या अ, उन्हाळी हंगामात शेतकऱ्यांनी ज्वारी पिकाच्या मोठ्या प्रमाणात अ, पेरणी केली होती आणि खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन या ठिकाणी शेतकऱ्यांना ज्वारी पिकाचं झालेलं आहे. मात्र बाळापूर तालुक्याला चार हजार क्विंटलचे उद्दिष्ट या ठिकाणी प्राप्त झालेले आहे आणि ते उद्दिष्ट अत्यल्प असून जवळजवळ आतापर्यंत तीन हजार क्विंटल अ, ज्वारीचे उत अ, खरेदी हे नाफेडच्या माध्यमातून झालेले आहे आणि खुल्या बाजारात अ, शेतकऱ्यांना जो भाव मिळत आहे आणि किमान आधारभूत किंमत शासनाची जी आहे याच्यात एक हजार रुपयाची तफावत असून शेतकऱ्यांना खूप मोठा आर्थिक फटका त्या ठिकाणी बसत आहे आणि हा आर्थिक फटका पाहून नाफेडने आणि जिल्हा पणन अधिकारी यांच्या माध्यमातून शेवटच्या नोंदणीकृत शेतकऱ्याच्या शेवटच्या संख्येपर्यंत खरेदी करण्यात यावी अशी आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून जिल्हा पणन अधिकारी अकोला यांना विनंती केली आहे आणि आशा आहे की येत्या काळात अ, खरेदीचे उद्दिष्ट हे वाढवण्यात येईल आणि शेतकऱ्यांना न्याय दे- अ, शेतकऱ्यांच्या धा अ, मालाला भाव मिळेल. शेतकरी पुत्र गोपाल पोरे, अकोला.